So काय स्वागत करतो तुमचं आवडत्या ब्लॉगमध्ये Rushi three sixty vlogs. तर हा ब्लॉग आहे दहावा. तर आम्ही जातोय आज गाव गावाला गावाला जातोय तर तर त्यामुळे हा ब्लॉग चालू केलाय आणि बस गावाला जातोय. कोकण कन्या ट्रेन आहे आणि ट्रेनचा प्रवास तुम्हाला दाखवतो. ट्रेनचा नंबर आहे दोन शून्य ट्रिपल वन असा नंबर आहे ट्रेनचा. तर त्या त्या अनुमानाने गावाला जाण्याच्या ह्याच्याने आम्ही जरा ब्लॉग बिग शूटिंग करायचा प्रयत्न करतो. तर बघू काय होतंय ते. Okay bye. काय बोरिवली स्टेशनला पोहोचलो आम्ही आणि चर्चगेटच्या आठ आठ सेहेचाळीसची ट्रेन पकडतोय ना, आठ सेहेचाळीसची ट्रेन पकडतोय आणि आता दादरला जाऊ. दादरला जाऊन काहीतरी भूक लागले, थोडंफार खाऊ. थोडं
काहीतरी खाऊ, नक्की खाऊ, काहीतरी खाऊ.
भूक लागले ना,
चहाची तर तलप आलेले, खूप जास्त तलप आलेले.
ते संगमेश्वरला जाऊन खायचं.
नाही नाही, दादर स्टेशनला बघू, भेटली तर पिणार चहा. चहा म्हणजे
स्टेशनवरती चहा बरोबर नसते.
तरी पण चहा चहा असते. स्टेशनवर असो कुठेही असो, चहा चहा असते, चहा पियायची.
चहाची कुठली नशा मला कळत नाही, पण चहा नाही प्यायची आयुष्यात तरी. असं ठीक आहे. भूक लागले मला, काहीतरी खाऊया आणि सगळ्यांना तिघांना पण देऊया काहीतरी खायला. ओके चला बाय. तर मित्रांनो मला एवढं सांगायचं होतं की ट्रेनची जर्नी खूप बेकार आहे रेल्वेची. I R C T सीने काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे इंडियन रेल्वेने काहीतरी केलं पाहिजे. कारण की अकरा सोळाची ट्रेन होती माझी, म्हणजे आमची फॅमिलीची अकरा सोळाची ट्रेन होती आणि अकरा सोळाला आले. ठीक आहे, अकरा सोळाला आले, पण आधी तर त्या तुम्ही की बाबा इंडिकेटरवरती लागणार आहे ट्रेन, लागली ट्रेन, एस फोर इकडे येणार आहे, एस थ्री तिकडे येणार आहे, काय सा तिकडे लागली इकडे ट्रेन आली, असं झाला विषय. अरे थांबा भाई जरा, ट्रेन लागली इंडिकेटरवरती, नंतरला येणार, असा रूल असतो. असा जरा म्हणजे व्यवस्थापन असते ती इंडियन रेल्वेची. नाही हे कुठे इंडियन कुठलं इंडियन रेल्वे मला माहित नाही बाबा, ब्रिटिश इंडियन रेल्वे असं मला वाटतंय. ठीक आहे चला, आता ट्रेनमध्ये बसलो, जेवण खाणं सगळं झालंय आणि बस संगमेश्वरला पोहोचायचंय, गावी जायचंय आणि एस टी वरून बस गावी. मग त्याला मजे मजे. ओके चला बाय, भेटू आपण संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. बाय. सो मित्रांनो, एक अखेरीस गावी पोहोचलोय मी. संगमेश्वर डेपोमध्ये आहे आणि मागे गुरं आहेत मस्त पैकी. गावी पोचल्याचा मस्त फिलिंग आला आणि बस. आणि ट्रेनमध्ये काय काय झालं ट्रेन प्रवासामध्ये सगळं मी सांगेन जरा. गावी पोहोचलो आणि साफसफाई झाली घराची, सगळं सांगतो. आणि बस आता डेपोमध्ये पोहोचलोय. सात सात वाजताची एस टी आहे.
अजून काय नाही. आणि एस टी पकडली की मस्त आहे की गावी जायचं, आपलं म्हणजे वाडीत जायचं. कोकणामध्ये वाडी बोलतात, वाडीत जायचं आणि मस्त आहे की साफसफाई करायची. आणि विहाराचं काम चालू आहे, म्हणजे आमच्या बौद्ध विहाराचं, तर त्याच्यामध्ये थोडासा हातभार लावायचा. हातभार काय लावायचं म्हणजे झालंय थोडंफार, असेल काय कामं तर मी करू शकतो, बस अजून काय नाही. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. गावी आलोय ना आता, थोडंसं होतंय ते, दोन शब्द पूर्ण करतो असं मीटिंग वाले असं. ठीक आहे, चला भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये. बाय. तर मित्रांनो, तर आम्ही बसलो आता एस टीमध्ये आणि जरा ते ती बॅग बिग घेऊन, दोन बॅग म्हणजे वजनाच्या पलीकडे ती बॅग घेऊन पडली. त्याचं माहिती सगळी नंतर दे देता येईल मला. तर आता एस टीमध्ये बसलोय, मधला प्रवास दाखवतो मी आणि बस, अजून काय नाही. नाश्ता पाणी सगळं झालं, तर भेटूया आपण माझ्या घरात, गावच्या घरात असं. Okay, bye. So guys, मित्रांनो, मंडळींनो, अखेरीस आम्ही पोहोचलो गावच्या घरी, माझ्या माझ्या घरी संगमेश्वरला, नायरनिवळे, जिल्हा रत्नागिरी च्या गावात. काय, अं, सगळी साफसफाई सगळी झालेली आहे आणि अं, साफसफाई सगळी झालेली आहे आणि पंखा विंखा सगळं चालू करून एकदम जेवण जेवणा बिवणाची व्यवस्था झाली आहे. जेवण काय बनतंय ते बघून घेऊया. इडली फ्राय, कालची इडली रात्रीची, चिकन, पुऱ्या मोठ्या आईने दिलेल्या, कल्पना आईने, चहा पण आहे, अजून एक चिकनचा टोप, हे भांडे कुंडी सगळ्या असं आहे. आणि हे सगळे हंडे पिण्या बिण्याचे. पाणी पाणी खूप कमी येतं, त्यामुळे जपून जपून आम्ही पाणी वापरतो बस. आणि हे किचन, हा पाण्याची काही गॅरंटी नसते. हे सगळं किचन आहे. हा हा मधला पॅसेज असा, हा मधला पॅसेज इकडून राईटला गेलो की हा बेडरूम येतोय, हा बेडरूम आहे. इकडे सगळं इकडे सगळं जरा अस्तव्यस्त आहे, कारण की आता झालो आम्ही आणि घरी कोण नसतं आमच्या गावच्या घरी, त्यामुळे सगळं अस्तव्यस्त आहे. बॅग बिग सगळं तिकडेच ठेवलंय, डबा काढून तिकडे सगळं सगळं ठेवलाय, सगळं तिकडेच ठेवलंय. हळूहळू सगळं सेटल होईल असं. आणि हे हे पेंटिंग जर तुम्हाला तुम्हाला माहितच नसेल ना, काय सांगा, काय माहित असणार तुम्हाला. ही कंपनीमध्ये पप्पाच्या कंपनीचा मित्र आहे, त्याने काढलेली पेंटिंग आहे. आणि हा समोर आरसा.
हा हॉल आहे, हा हॉल आहे. सगळे गौतम बुद्धांचे पे- चित्र आहे. हे माझे आजोबा धर्माजी कदम, आंबे माझी आई द्रौपदी धर्माजी कदम. हे पण तेच कंपनीच्या काय फोटो गिफ्ट दिलाय मम्मीच्या कामातून, प्रीती आंटी असं. हे सगळं पॅसेज आहे. हा, धर्माजी कदम माझे आजोबा, त्यांचा फोटो. हे सगळे हा पॅसेज आहे, म्हणजे इकडे काहीतरी काय ठेवू शकतो, म्हणजे काय ठेवायचं असेल तर असं. आणि हे वेदांत, जर तुला आठवत असेल हे तुझी बॉटल माझ्याकडेच राहिले अजून. हा कुमारने दिला पॉवर बँक. कुमार देईन देईन तुला पण देईल पॉवर बँक देईन. हे शूज आहेत सगळे घातलेले आम्ही येताना, सगळे तसेच पडले. जरा आजच आलोय ना, साफसफाई केली आणि सगळं तसंच ठेवलं असं. ह्याच्यामध्ये अजून एक पॅसेज काय ठेवायचं असेल तर आता नाही दाखवू शकत मी. बस अजून काय नाही, तेवढंच. हा
हे मी बनवलं.
हा हे माझ्या वडिलांनी बनवलंय हे कपडा, म्हणजे सगळं जे घरी मुंबईच्या घरी आणि ते इकडे असेल गावच्या घरी, सगळं माझ्या वडिलांनी बनवलंय. हे टोपी घालून आर्मी मॅन. आपण आता चाललोय बॅक साईडला. बॅक साईडला काय काय आहे ते दाखवतो. ही मोरी आहे. मोरीमध्ये आपण गेलो की मोरीच आहे, अजून काय नाही, संपली मोरी. असं इकडे कपडे बिपडे सुकायला टाकायला दांडका आहे इकडे. आणि ते ते बाबा वापरायचे माझे आजोबा, आता नाही आहेत ते, पण आता ते पहिला वापरायचे कामं करताना असं. आणि पहिलं हे इकडे काहीच हे इकडे काहीच नव्हतं टाईल्स बिल्स. आम्ही मागच्या वर्षी, मागच्या मागच्या वर्षी दोन हजार तेवीस का चोवीस ला आलो आणि सगळं लावून टाकलं टाईल्स, असं सगळं आहे. आणि ही बॅक साईड आहे. इकडून इकडून नाही दिसत प्रॉपर, जर मागे गेलो तिकडे प्रीती आणि प्रीतिमाईच्या मागे तर तिकडे दिसतं. बाथरूम दाखवतो. हे बाथरूम आहे, हे बाथरूम आहे. इकडे आपण बाथरूमला बसू शकतो आरामशीर. पहिला छोटं होतं बाथरूम आणि असं लीन पण होतं, असं होतं लीन, म्हणजे बाथरूम असा बसणार माणूस, तो असा बसणार, असा असं लीन होतं बाथरूम. तर जरा त्याला सरळ केलं, रिनोव्हेशन थोडंफार असं असं सगळं घराची म्हणजे एक चांगलं बनवलंय थोडंफार असं. तर बघू, अं, नाश्ता विष्टा करताना जरा थोडंफार व्हिडिओ काढू आणि मग तुमच्याशी संवाद साधू. Okay, bye.